पहिल्या प्रश्नामध्ये काय सांगितलं, सत्तर वजा दहा गुणिला चार अधिक चार गुणिला पाच. बघा, तुम्हाला जर हा या टॉपिक बद्दल जास्त माहित पण नसेल तरी सुद्धा मी प्रयत्न करेन की तुम्हाला व्यवस्थित समजून सांगायचं. ठीक आहे. बघा, आता जेव्हा असे प्रश्न येतात, आता याच्या या प्रश्नामध्ये काय माहिती का, आपल्याला भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी चारही क्रिया दिलेल्या असतात. ठीक आहे. आता याच्यासाठी एक नियम असतो. आता तो नियम जो असतो ना त्याला म्हणतात कंचे भागू. ठीक आहे. बघा, आता हे डिटेल मध्ये गोष्ट आहे, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहे. बघा, आता ह्या गोष्टी तुम्हाला माहित असतात, कंचे भागुबे म्हणजे काय. बघा, आता कंचे भागुबे म्हणजे काय, पहिले सगळ्यात पहिले आपल्याला कंस सोडावा लागतो. ठीक आहे. त्यानंतर चे असतं ते सोडावं लागतं, त्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी सोडावं लागते. ठीक आहे. बघा, आता हे जे कंचे, कंस आणि चे हे दोन्ही उदाहरणं आपण आज घेऊ नये. ठीक आहे, ते नंतर घेऊ बघा किंवा उद्या घेऊ. बघा, पहिले सगळ्यात पहिले काय बघू, बघा, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी ह्या ज्या चार क्रिया आहेत त्या कशा सोडवायच्या. ठीक आहे. बघा, बरेच मुलं काय करतात, ज्यांची प्रॅक्टिस नाही किंवा ज्यांना माहित नाही काय सोडवायचं किंवा जे नवीन नवीन परीक्षा द्यायला जातात ते काय करतात माहिती का, इकडून सनी इकडे सोडवत जातात. म्हणजे लेफ्ट साईड जे डावा हात आहे समजा डाव्या हाताकडून सनी उजव्या हाताकडे सोडवत जात असतात. ठीक आहे. पण बघा, मी तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीने सांगतो, जेव्हा असे प्रश्न येतात सगळ्यात पहिले करायचा भाग. बघा, ही भागुबाई हे नाव लक्षातच ठेवायचं. ठीक आहे. आपण म्हणतो का भागुबाई, तसं भागुबाई म्हणजे भागुबेव हे नाव लक्षातच ठेवायचं. बघा, याच्यामध्ये याच्यामध्ये पण बाकीचे कोणी सांगत नाही, तुम्ही सांगतो. बघा, भागाकार आणि गुणाकार ह्या दोन ज्या क्रिया आहेत त्या सगळ्यात अगोदर सोडवायच्या. ठीक आहे. राहिला प्रश्न बेरीज आणि वजाबाकीचा, तर तुम्ही अगोदर वजाबाकी केली काय बेरीज केली काय, काही फरक पडत नाही. ठीक आहे. फक्त लक्षात देऊन ठेवायचं, भागाकार आणि गुणाकार सगळ्यात अगोदर करून घ्यायचं. ठीक आहे. बघा, आता ह्या प्रश्नामध्ये कुठंच आपल्याला भागाकार दिसत नाही, मग आपल्याला काय दिसतंय बघा, या प्रश्नामध्ये इथे गुणाकार दिसतोय, इथं गुणाकार दिसतोय. ठीक आहे. बाकीच्या क्रिया जसेच तसे. सगळ्यात पहिला गुणाकार करू. हा गुणाकार आहे बघा, सत्तर वजा दहा चौक किती होईल, चाळीस अधिक चार गुणिला पाच. ठीक आहे. बघा, आता पुढे बघा, परत गुणाकार आहे. जर गुणाकार असेल तर अगोदर गुणाकारच करून घ्यायचा. बघा किती आहे, चार गुणिला पाच आहे, सत्तर वजा चाळीस अधिक चार पंचे किती होतात, वीस होतात. ठीक आहे. आता बघा, तिथे आपल्याला काय सांगितलं, अगोदर बेरीज सांगितली. जर तुम्ही ही बेरीज करायला गेले, समजा तुम्ही केली चाळीस आणि वीस साठ, सत्तर मधून साठ गेले आणि उरले किती, दहा उरले. मग आपल्या ऑप्शन मध्ये दहा उत्तर दिसतं, आपण तो दहा उत्तर काय बरोबर आहे. ठीक आहे. म्हणजे दहा उत्तर असतं ते काय असतं, चुकीचं असतं. का चुकीचं असतं बघा, आता लक्षात घ्या, हे जे चाळीस व चाळीस अधिक वीस आहे याचा अर्थ असा होतो वजा चाळीस अधिक वीस आणि यांची दोघांची वजाबाकी होते. ठीक आहे. हे नियम वेगळे ते लक्षात आलं. फक्त बघा, जर बेरीज वजाबाकी आली, बेरीज वजाबाकी आली तर सगळ्यात पहिले बेरीज सोडवा किंवा वजाबाकी सोडवा, काही फरक पडत नाही. फक्त लक्षात ठेवायचं, डावीकडून सरी उजवीकडे सोडत जायचं. परत सांग, बेरीज आणि वजाबाकी असेल तरच करायचं. ठीक आहे. बघा, मग काय येईल, सत्तर वजा, ठीक आहे, आता सॉरी सत्तर वजा या दोघांची पहिली सगळ्यात पहिली ह्या दोघांना सोडवावं लागेल. का, कारण इथे वजाबाकी आणि बेरीज आहे. ठीक आहे. बघा, सत्तर मधून जर चाळीस गेले किती उरल, तीस अधिक वीस, तीस आणि वीस किती होतात, पन्नास, जे की आपलं उत्तर काय आहे, बरोबर आहे. ठीक आहे. आता बघा, इथं काय कन्फ्युजन होतं बघा, आपल्याला नियमामध्ये काय सांगितलेलं, भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी असं सांगितलेलं. ठीक आहे. म्हणजे पहिले भागाकार करायचा, नंतर गुणाकार करायचा, नंतर बेरीज करायची, नंतर वजाबाकी करायची. ठीक आहे. बरेच जण काय करतात, पहिले भागाकार करेल, त्यानंतर गुणाकार करल, त्यानंतर बेरीज करल, त्यानंतर काय करेल वजाबाकी करेल. ठीक आहे. पण बघा जेव्हा आपण ह्या गोष्टी करायला जातो, जसं की इथं केलं, ठीक आहे, मग आपल्याला पहिले काय करायला पाहिजे, नियमानं बेरीज करायला पाहिजे, बरोबर. जर आपण इथं बेरीज केली असती म्हणजे सत्तर मधून जर चाळीस सॉरी इथं जर बेरीज केली असती चाळीस मधून जर वीस काढले असते तर आपलं उत्तर काय झालं असतं, चुकलं असतं. ठीक आहे. म्हणून सनी काय करायचं, फक्त अगोदर भागाकार करायचा, नंतर गुणाकार करायचा, नंतर बेरीज असो किंवा वजाबाकी असो याच्याशी आपल्याला काहीच घेणं देणं नाही. ठीक आहे. फक्त लक्षात ठेवायचं शेवटी जर बेरीज आणि वजाबाकी शिल्लक राहिले तर डावीकडून उजवीकडे करत जायचं. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ. बघा दुसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलं, दोन हजार भागीला चार गुणिला दहा वजा तीन हजार असा एक प्रश्न दिला आहे. ठीक आहे. आणि हा प्रश्न एस आर पी एफ मुंबईला विचारलेला आहे, म्हणजे बांगलादेशचा हा प्रश्न आहे. ठीक आहे. बघा व्यवस्थित लक्ष द्या. आता सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे आपण काय बघितलं, भागोबाई म्हणजे काय, भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. आणि मी तुम्हाला सांगितलं बेरीज वजाबाकी जर असेल, शेवटी जर बेरीज वजाबाकी शिल्लक राहिली तर कशा पद्धतीनं सोडवायचं. ठीक आहे. फक्त सध्या लक्ष द्या भागाकार आणि गुणाकार म्हणजे काय करायचं, पहिले भागाकार करून घ्यायचं, नंतर गुणाकार करून घ्यायचं. बघा भागाकार इथे दिसतोय, सगळ्यात पहिले हा भागाकार करायचा. बघा आता भागाकार करताना तुम्हाला इथे जर चांगली तुमची प्रॅक्टिस असेल तुम्ही लगेच करू शकता. ठीक आहे. पण मी आज समजतो तुमची प्रॅक्टिस नाही, मग बघा जर प्रॅक्टिस नाही तर आपण काय करतो, हे जे दोन हजार आहे का नाही याला चार न भाग देतो. ठीक आहे. चार न भाग देतो. बघा चाराच्या पाड्यामध्ये वीस किती नंबरला आहे, पाच नंबरला, चार एक चार, चार पंचे वीस, उत्तर किती राहिलं पाचशे. पाचशे म्हणजे कसं आहे बघा, हे वीस कटले, हे पाच राहिले आणि हे दोन शून्य तसेच्या तसे, म्हणजे इथे उत्तर किती येईल बघा, किती येईल फाईव्ह हंड्रेड म्हणजे किती पाचशे. ठीक आहे. आता पुढे बघा काय शिल्लक राहिलं, गुणिला दहा वजा तीन हजार शिल्लक राहिले. ठीक आहे. आता बघा आता त्यानंतर काय भागाकार नंतर गुणाकार आहे. जर भागाकार असता तर मी भागाकार केला असता, आता काय गुणाकार. ठीक आहे. आता काय घेणार मी गुणाकार म्हणजे काय एक हे घेणार. ठीक आहे. म्हणजे किती उत्तर पाच हजार. आता मला कसं कळालं पाच हजार आलं, मी फक्त काय केला, हा जो शून्य होता हा फक्त इकडे घेतला. ठीक आहे. जो शून्य होता तो काय केला इकडे घेतला, वजा तीन हजार केला. ठीक आहे. बघा आणि पाच हजार तीन हजार गेलं, उत्तर किती उरलं दोन हजार उरलं, जे की आपलं उत्तर काय आहे बरोबर.